मांढरच्या काळीच. सराबाई सरा रस्ता सोडा, आली बाई वाऱ्याच्या झोक्यात. सराबाई सरा रस्ता सोडा, आली बाई वाऱ्याच्या झोक्यात. आहा! हे आली बाई वाऱ्याच्या झोक्यात, येत खेळती ढोलाच्या ठेक्यात. आली बाई वाऱ्याच्या झोक्यात, येत खेळती ढोलाच्या ठेक्यात.
आलीबाई वाऱ्याच्या झोक्यात येत खेळती ढोलाच्या ठेक्यात. आलीबाई वाऱ्याच्या झोक्यात येत खेळती ढोलाच्या ठेक्यात.
येत खेळाया धरलाय ताल, कुंकन कपाळ झालंय लाल. सांग भला आईचा चांग भला बोल, आरोळी ठोकता वाहर आल. गरजून गेला डोंगर सारा, गारगार हवेच्या मोक्यात. गरजून गेला डोंगर सारा, गारगार हवेच्या मोक्यात.
जय रामा जय भवानी कृपाळुवंत परशुरामाची मात. आरती ओ वाळू मनभावे ओ वाळू मूळ माया रेणुके. आनंदी जय देवी जय देवी.
चतुर्शृंगी डोंगर वरुणी सत्यानंदा तो, वरुणी सत्यानंदा तो. त्रिगुण तिन्ही ताळ महातिन्ही ताळाईच्या चरणी खेळतो. चंडमुंड मर्दून महिषा सूर्वदया जातो, महिषा सूर्वदया जातो. घालून पाया स्थळी, घालून चरणास्थळी केला आपला रहिवाशी. आनंदी जय देवी जय देवी.
जय रामा जय भवानी कृपाळुवंत परशुरामाची मात. आरती ओ वाळू मनभावे ओ वाळू मूळ माया रेणुके. आनंदी जय देवी जय देवी.
शिनगार पिवळा उभी रावळा द्वारी, उभी देवळा द्वारी. जय जयकार होतो, आनंदकार होतो अवघ्या माहूरपुरी. पंचतत्वाहून देवी तुझी गाऊ आरती, आई तुझी गाऊ आरती. दोन्ही हात जोडूनी, दोन्ही कर जोडूनी आईच्या लागू चरणी. आनंदी जय देवी जय देवी.
जय रामा जय भवानी कृपाळुवंत परशुरामाची मात. आरती ओ वाळू मनभावे ओ वाळू मूळ माया रेणुके. आनंदी जय देवी जय देवी.
शेवाळ तळ तिथं आंबेच ठाण, मूळ मायेच ठाण. तिथं नांदले ऋषी, तिथं नांदले ऋषी मल्हार मार्तंडराव. अवधूत राव चरणी मागतो ठाव, चरणी मागतो ठाव. देखील मुळपीठ, पाहिलं मुळपीठ, आईचा हरला शिनभाग. आनंदी जय देवी जय देवी.
जय राम जय भवानी कृपाळुवंत परशुरामाची मात. आरती ओवाळू मनभावे ओवाळू मूळ माया रेणुके. आनंदी जय देवी जय देवी.
घाट शिळावर अंबिका उभी राहाशी, भवानी उभी राहाशी. शिळेवर राहून, शिळेवर राहून वाट भक्तांची पाशी. लेकर बाळ आईच्या सामोरा येशी, तुकाई सामोरा येशी. उचलून कडेवर घेऊन, उचलून कडेवर घेऊन आपल्या रावळा जाशी. आनंदी जय देवी जय देवी.
जय राम जय भवानी कृपाळुवंत परशुरामाची मात. आरती ओवाळू मनभावे ओवाळू मूळ माया रेणुके. आनंदी जय देवी जय देवी.
पायांनी पोल्हाळ वाक्या वाजे खुळखुळ, वाक्या वाजे खुळखुळ. टिपऱ्यांचा झल्लाळ, टिपऱ्यांचा झल्लाळ, मोह माया यल्लाळ हा. अगाध तुझी करणी आंबे देखिला डोळा, भवानी देखिला डोळा. ल्याली सर्व लेन, ल्याली सर्व लेन, आईच्या हार शोभे गळा. आनंदी जय देवी जय देवी.
जय राम जय भवानी कृपाळुवंत परशुरामाची मात. आरती ओवाळू मनभावे ओवाळू मूळ माया रेणुके. आनंदी जय देवी जय देवी.
कळा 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 चंद्राच्या शोभती, कळा सूर्याच्या शोभती. आनंदराव दिवट्या, परसराव दिवट्या, अभिजित गातो आरती. आनंदी जय देवी जय देवी.
जय राम जय भवानी कृपाळुवंत परशुरामाची मात. आरती ओवाळू मनभावे ओवाळू मूळ माया रेणुके. आनंदी जय देवी जय देवी.
जय राम माता भवानी कृपाळू.
सराबाई सरा रस्ता सोडा, आली बाई वाऱ्याच्या झोक्यात. सराबाई सरा रस्ता सोडा, आली बाई वाऱ्याच्या झोक्यात. आहा! हे आली बाई वाऱ्याच्या झोक्यात, येत खेळती ढोलाच्या ठेक्यात. आली बाई वाऱ्याच्या झोक्यात, येत खेळती ढोलाच्या ठेक्यात.
आलीबाई वाऱ्याच्या झोक्यात येत खेळती ढोलाच्या ठेक्यात. आलीबाई वाऱ्याच्या झोक्यात येत खेळती ढोलाच्या ठेक्यात.
येत खेळाया धरलाय ताल, कुंकन कपाळ झालंय लाल. चांग भला आईचा चांग भला बोल, आरोळी ठोकता वाहर आल. गरजून गेला डोंगर सारा गारगार हवेच्या मोक्यात. गरजून गेला डोंगर सारा गारगार हवेच्या मोक्यात. हे अलीबाई वाऱ्याच्या झोक्यात येत खेळती ढोलाच्या ठेक्यात. अलीबाई वाऱ्याच्या झोक्यात येत खेळती ढोलाच्या ठेक्यात.
आलीबाई वाऱ्याच्या झोक्यात येत खेळती ढोलाच्या ठेक्यात. आलीबाई वाऱ्याच्या झोक्यात येत खेळती ढोलाच्या ठेक्यात.
वार खेळता राहीना भान थाप ढोलाच्या आवाजान. हो त्यात गेला माझं ध्यान, हळदी कुकाचा दिलाय मान. हिरवा शालू जरतरीचा गजरा डुलतो डोक्यात. हिरवा शालू जरतरीचा गजरा डुलतोय डोक्यात. आहा! हे अलीबाई वाऱ्याच्या झोक्यात येत खेळती ढोलाच्या ठेक्यात. अलीबाई वाऱ्याच्या झोक्यात येत खेळती ढोलाच्या ठेक्यात.
आलीबाई वाऱ्याच्या झोक्यात येत खेळती ढोलाच्या ठेक्यात. आलीबाई वाऱ्याच्या झोक्यात येत खेळती ढोलाच्या ठेक्यात.
अशी मांढराची काळू आई हाय गलय मयाळू. आई ग आईची आरती गाव वाळू, इडा पिडा चरणी जाळू. आकाश कार्तिकाचं गाणं साऱ्या भक्त लोकात. आकाश कार्तिकाचं गाणं साऱ्या भक्त लोकात. ये आलीबाई वाऱ्याच्या झोक्यात येत खेळती ढोलाच्या ठेक्यात. आलीबाई वाऱ्याच्या झोक्यात येत खेळती ढोलाच्या ठेक्यात.
आलीबाई वाऱ्याच्या झोक्यात येत खेळती ढोलाच्या ठेक्यात. आलीबाई वाऱ्याच्या झोक्यात येत खेळती ढोलाच्या ठेक्यात.
सराबाई सरा रस्ता सोडा, आली बाई वाऱ्याच्या झोक्यात. सरा बाई सरा रस्ता सोडा, आली बाई वाऱ्याच्या झोक्यात. आहा! हे आली बाई वाऱ्याच्या झोक्यात, येत खेळती ढोलाच्या ठेक्यात. आली बाई वाऱ्याच्या झोक्यात, येत खेळती ढोलाच्या ठेक्यात.
आलीबाई वाऱ्याच्या झोक्यात येत खेळती ढोलाच्या ठेक्यात. आलीबाई वाऱ्याच्या झोक्यात येत खेळती ढोलाच्या ठेक्यात. आलीबाई वाऱ्याच्या झोक्यात येत खेळती ढोलाच्या ठेक्यात. आलीबाई वाऱ्याच्या झोक्यात येत खेळती ढोलाच्या ठेक्यात.
जाऊ नको. ए ए, येडे, ए ए, कुठे चालली पुढे पुढं? तुला व्हिडिओ मध्ये नाही येते का?
कंटाळा येतो व्हिडिओ व्हिडिओ नको.
राग आला तुला?
नाही नाही.
देऊ का याला फटके? हा.
रागवी कसला?
सुशांत आला आज पहिल्यांदा व्लॉग मध्ये. थंडी वाजते तुला? कुठे गेला?
ब्लॉग.
नाही. कुठे साईबाबा आला, साईबाबा आलेत बाबा. तर नमस्कार मंडळी, आज आम्ही आलो आहे काय याचं नाव? संघर्ष, संघर्ष. हा व्लॉग चालू आहे.
अरे मी
अरे ही जागा कुठे कुठे आहे? चल तिकडं. तर आम्ही निघालो आहे सातारा वाईला. बघू शकता कोण कोण निघलंय. ए तुला कायच बोलायचं नाही म्हणजे माझ्या व्लॉगमध्ये आज खरंच? सोन्या काय नाही बोलायचं?
नंतर.
काय बॉटल घेऊन यायला पाहिजे, भरली असते. कुठे गेले? ए, 30 रुपयाला इकडे, 30 रुपयाला. तर आम्ही आलो आहेत बघा.
बघा कशी लाईनीशीर हात धुतात ते. संजय कुठे आहे? लाईनीशीर हात धुतात ते बघा. संघर्ष गुळणा कसा केलाय मॅडम बघा. हा मी रात्रीचे किती वाजले तरी आता? बाहेर तू पण व्हिडिओ मध्ये जा, व्हिडिओ मध्ये जा ना. हा चाय बघा किती मस्त बुडबुड निघतात ते.
घ्या आणि बघून आलो.
बघ आम्ही आलो चाय घेऊन बाहेर. कर अर्धा अर्धा कर ना. किती जण आहे आपण?
6 जण.
सहा कर ना मग बघ. हे बघ
इथं भुकाच्या टायमात चाय पाजते, भुकाच्या टायमात चाय पाजते.
हा इंग्लिश वाटतो, इंग्लिश. हा भूक लागली, भूक लागली, पण त्यांनी मटण आणलंय, मटण. तर काय होईल? हो फॉरेनचे माणूस, चाय प्या ना. हा फॉरेनवरून आलाय.
Have a nice day. Have a nice day.
अरे गाडीच्या हॉलिडेंनी मस्त येत होतं, सगळे गोरे गोरे येत होते.
मी साखर थोडी कमी आहे पाहिजे.
ए लताशा,
हा ना घ्या. बोल कुठं ते आई कुठंच दिसाय ना. नाही ना. तू कुठं आहे? मग बसीतच बसलाय. बर बर थांब आलो आम्ही. सोनी रे
तिची आत्या मावशी कोण आहे तिच्याशी बोलते ना. दे ना आवाज.
काय माझ्या ब्लॉगमध्ये यायला लागते तू? पहिला टाइम आहे काय? पहिल्यांदा येते काय?
आता नाही सवय झाली.
You know, तुला माहिती आहे मी अमेरिकेला गेलो होतो, किती मस्त ब्लॉग काढला होता.
कुठं कुठं कुठं? अमेरिका.
New Land,
आई
New Land
new अरे कुठं गेली?
लँड.
न्यू
थंडी भरपूर आहे.
ही थंडी काय आंघोळ कशी करशील स्वतः?
हा, मी हातच नाही राहणार पाण्याला.
अरे शिट.
अरे हे
चल.
तिला मगाशी
बोलली तुम्हाला आहे पण काय
काय नको,
ए, चला गाडी, चला गाडीत लय थंडी वाजते,
लोणावळ्यावरून घे, लोणावळा. चल ए सोन्या, आम्ही जातो गाडीमध्ये.
चल, मी आलो.
लय थंडी वाजते.
मला काय माहित कुठे. आम्ही थोडंसं फ्रेश झालोय बघा. यांचे थोबडे, शुद्ध भाषा आमची ही. आम्ही चाललो आता आमच्या गाडीमध्ये. थंडी खूप आहे. आजची तारीख काय रे तारीख? आज 24 तारीख होती, पण सध्या 25 तारीख लागली. रात्रीचे 2:30 वाजलेत.
अरे नाही ना, दुपारी चिप्स पाहिजे का?
मला डोमणी येते का? दुखतोय बोलती बोलून बोलून.
ठीक नव्हतं ना. नाही ना, हे बघ.
सोनीचा गळा दुखतोय. तिच्या आणि तिला हाणलं होतं. काळूबाई यात्रा. कोणची गाडी?
कशी नाही डायरेक्ट खाली व्हिडिओ.
हे सोन्या, घे प्लेट बरं, आपण खाऊ.
हे गाडी इथे
मग भूक लागले मरणाची, भूक लागले भूक.
जावा लवकर. हा जेवा, चल जा. सोन्यात आला जेवायला. सोनी, सोन्या पण आला का? संजय, सगळे आले.
आला आला.
मी पण आलो.
चला.
बोल सोनी, त्याला काहीतरी बोल.
आता असं जर का पण वर वर तिथं प्लेट काढली ना जेवण.
<laughs>
बापरे,
नाही, मागच्या वर्षी कसं बनवलं होतं तसं बनवतोय.
नरडले.
तुम्ही नाही बघितलं? नाही बघितलं तुम्ही?
घे ना बॉटल.
नाही, तू दाखव.
तू तू जास्त
हो काय?
मागच्या वर्षीचा.
आता तो पोस्टिंग करेन सगळं.
आता ना घरी गेला वायफायवर.
काय नको बोलते, घे संजय, अजून काय घे.
काय काळी वाटायला लागली आता.
गाडी पडली
बाप, एवढं जवळून त्या थोबाडात.
घेतली तू? हे आयुष्यभर टाकला दिसतो बाबा असा.
नाही, घासली नाही जात गाडीत. हा, तुम्ही झोपलेले, तुम्ही झोपले होते.
आमचा उपास आहे बाबा, हे तुमच्या आबाच सगळा सांडला.
ते नाही, त्याला शिस्त नाही त्या मुलाला.
तो कॉमेडी करतो मला माहिती.
कॉमेडी नाही करत, त्याला शिस्त नाही हो. तो असाच हसला, पूर्ण थुकला काय हसला
आयुष्यपतले हात
नाही. लताशा, आम्ही जेव्हा जात असेल तेव्हा झोपले नव्हते.
अरे इथे ये मग.
हे बघा सोनी कशी येते.
तुला मग
पकड ना मग, हे पे पकड सोन्या.
मांढरगडावर आम्ही आंघोळ करायला गेलो. बर्फासारखा गार गार वारा सुटला होता आणि त्या वाऱ्यामध्ये आम्हाला आंघोळ करावी लागली. आंघोळ करताना इतकं थरथर उडाले सगळे की विचारूच नका. पण ते मी रेकॉर्ड करू शकलो नाही, कारण की मी स्वतः ओला होतो, मला पण आंघोळ करायची होती. पण आंघोळ करताना पण खूप मजा आली. हे बघा, आता आंघोळ झालेली आहे, बघू शकता.
आमची आंघोळ झाली
बोलायला सुद्धा जमत नव्हतं, इतकं बोबडी वळत होती.
वाऱ्यामध्ये, थंड वातावरणामध्ये. ह्या वर्षी एवढी थंडी नाही वाजली, पाणी जरा कडक होतं गरम. उन्हामुळे दिसत पण नाही मला बरोबर.
बघू शकता तुम्ही, जागोजागी लोकांनी आपले आपले ठिकाण मांडून असं चूल मांडली आहे, तिथं जेवण बनवतात चुलीवर. किती छान दृश्य आहे हे, नजारा किती सुंदर आहे. अशा वातावरणात राहायला मला खूप आवडतं, त्यामुळे मी जत्रेला जात राहतो. हे बघा, ही आमची यात्रेची तयारी, आमची राहण्याची व्यवस्था. हा संजय कसा बसवर चढला आहे बघा, छप्पर बांधण्यासाठी. आणि त्याच्या खाली सगळे हे बघा, सोनी कशी पीठ मळते बघा. आता तिच्यावर कॅमेरा मी झूम करतो बघा. हे बघा, सोनी पीठ मळते, त्याच्यासमोर तिच्यासमोर लताशा बसली आहे. किती कष्टाळू मुलगी आहे ही सोनी बघा. आधी हाताला चटके मग मिळते भाकर. बघा, ही लताशा पुरणपोळी बनवताना दिसत आहे. खूप छान अशा प्रकारे तयारी चालू आहे आमची. अर्धे जण जेंट्स लोक वरचा कागद बांधण्याचं काम करत आहे आणि लेडीज लोक जेवणाची तयारी करत आहे.
हे बघा, सर्व देवी भक्तांनी आपला आपला छबिना काढला आहे श्रीदेवीच्या मंदिरामध्ये न्यायला, भेट द्यायला. किती सुंदर असे एका मागोमाग एक मूर्त्या आहेत देवीच्या, बघू शकता तुम्ही. लाखो संख्येने पब्लिक इथे आली आहे. आता तुम्ही जो व्लॉग पाहिला आहे हा भाग 1 आहे, म्हणजे अर्धा व्हिडिओ आहे. मांढरदेवी यात्रा हा व्लॉग खूप मोठा आहे, पण तो मला अपलोड करायला जमणार नाही, त्यामुळे मी हा व्हिडिओ टप्प्याटप्प्याने अर्धा अर्धा भाग केला आहे. तर पुढील भाग बघायला तुम्ही विसरू नका. याचे खूप सारे भाग आहेत, सर्व भाग पहा, नक्की पहा.